नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार, रामराजे यांनी केले आवाहन. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, फलटण तालुक्यातील दिग्गज नेते रामराजे नाईक यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांची आयकर विभागाकडून सुरू असलेली चौकशी अखेर पाचव्या दिवशी रविवारी संपली. त्यानंतर सोमवारी या प्रकरणाची पुन्हा चर्चा सुरू झाली. त्याला कारण रामराजे नाईक निंबाळकर यांनी ठेवलेलं व्हॉट्सअप स्टेटस आहे. केवळ सोळा शब्दांचे त्यांचे हे स्टेटस राज्यात राजकीय चर्चेचा विषय बनला. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांची पाच दिवसानंतर आयकर विभागाची चौकशी पूर्ण झाली. त्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांनी व्हॉट्सअप स्टेटसची खूप चर्चा होऊ लागली. सुरुवात तुम्ही केला, शेवट मी करणार अशा आशयाचा हा स्टेटस आहे. या माध्यमातून त्यांनी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्यावर नाव न घेता निशाणा साधल्याचं म्हटलं जात आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांच्या व्हॉट्सअप स्टेटसनंतर पुन्हा एकदा जयकुमार गोरे, रणजित निंबाळकर विरुद्ध रामराजे नाईक निंबाळकर यांच्या वादाला सुरुवात होण्याची शक्यता आहे.